लेक लाडकी लखपती, महिला बचत गट योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, या सगळ्या ज्या गोष्टी मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करत आहे. मी स्वतःला या ठिकाणी भाग्यवान समजतो की दीड पावणे दोन वर्षात या महाराष्ट्रातल्या लोकांना हे सरकार आपलं आहे वाटतं, हा मुख्यमंत्री आपला आहे वाटतं. मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, हा सर्वसामान्य जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, आपल्यासारख्या शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातला हा मुख्यमंत्री आहे. परंतु म्हणून हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यांना हे पचनी पडत नाही. हा शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो, अजूनही त्यांना त्यांना ते पचनी पडत नाही. आणि का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये? आज शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्य कुटुंबाचा मुलगा म्हणून आज मला तुमच्या दुःखाची वेदना आणि यातना आणि त्याची जाणीव आहे. उद्या तुमच्यातलाच एक जण कामाच्या कर्तृत्वाच्या जोरावर इथं उभा राहून मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला झाल्याशिवाय राहणार नाही. हे आमचं काम आहे. आणि म्हणून स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वतःच्या मोया मोहापायी, सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार पायी तुडवले, बाळासाहेबांचे आचार तुम्ही बुडवले आणि आज या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेबरोबर तुम्ही विश्वासघात केला. कारण शिवसेना भाजपा युती म्हणून आपण लढलो, शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे, परंतु ते झालं नाही. आणि म्हणून शिवसेना भाजपा युतीचं सरकार आम्ही स्थापन केलं, तुम्ही केलेली चूक आम्ही दुरुस्त केली आणि त्यानंतर विकासाच्या मुद्द्यावर अजित दादा पवार देखील आपल्या सोबत आले, मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला.